Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
B S N L mobile tower साहित्य चोरी करणाऱ्या चौघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केली अटक. राधानगरी येथे नवीन मोबाईल टॉवरची चोरी केल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी चौघांना अटक केली. त्यांच्याकडून सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकाने ही कारवाई केली. बाळासाहेब कांबळे बळीराम उपाडे, राहणार लातूर याने नवीन मोबाईल टॉवरची चोरी केल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. तसेच चोरीचा माल राधानगरीत विक्री करून ते लातूरला जाण्यासाठी एस टी स्टँडवर आल्याचे समजले. पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, संदीप जाधव, अमोल कोळेकर, संजय हुंबे, वसंत पिंगळे, राजेंद्र वरंडेकर, विलास किरोळकर, सागर माने, सुशील पाटील यांच्या पथकाने एस टी स्टँड येथे शोध घेतला असता ते मिळाले नाहीत. त्यानंतर परीख पुलाकडून टाकाळा मार्गे जाणाऱ्या रस्त्यावर दोन संशयित मिळाले. त्यांना ताब्यात घेतले. बाळासाहेब सिद्धराम कांबळे वय बत्तीस, बळीराम रंगनाथ उपाडे वय वीस, राहणार दोघेही लातूर यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी चोरीची कबुली दिली. त्यानंतर प्रशांत दिलीप जोगदंड, राहणार आंबेजोगाई बीड व शिवाजी राजू वासुदेव यांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून सत्तर हजाराचे मोबाईल टॉवर जप्त करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, संदीप जाधव, पोलीस अंमलदार अमोल कोळेकर, संजय हुंबे, वसंत पिंगळे, राजेंद्र वरंडेकर, विलास किरोळकर, सागर माने, सुशील पाटील आदींनी केली. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.